अरे नेहा, तू इथे कशी काय?
अरे माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे ना, त्यासाठीच आले होते.
अच्छा, मग तुझं लग्न कधी? काय काही जमलं का नाही?
अरे हो, मला यावर्षी लग्न करायचंय, पण माझ्या वडिलांना माझ्यासाठी मराठा समाजातला, कोकणातला पण Mumbai मध्ये स्थायिक असलेला मुलगा हवाय, कारण का माझा जॉब तिथे आहे ना म्हणून.
बस इतकंच ना? मग त्यासाठी आहे ना मराठा लगीन सराई वधूवर सूचक केंद्र, ज्यांच्याकडे Raigad, Ratnagiri, Sindhudurg येथील हजारो मराठी स्थळे, तेही Mumbai आणि पुण्यामध्ये स्थायिक झालेले तुला मिळतील.
हो का?
होय.
अरे माझी एक मैत्रीण आहे, ती कोल्हापूरला राहते. तिचे हे आई वडील तिच्यासाठी मराठा समाजातला मुलगा शोधतायत.
अरे मग मराठा लगीन सराई वधूवर सूचकवर कोल्हापूर, सोलापूर, सातारा, Sangli, Pune आणि Nagar उच्च शिक्षित वधूवरांची स्थळे तुला मिळतील.
अरे मग मी माझ्या मैत्रिणीला आत्ताच फोन करून कळवते. अरे पण या मराठा लगीन सराईवर नाव नोंदणी कशी करायची?
त्यासाठी तुला W W W dot Maratha Lagin Sarai dot com या वेबसाईटवर जाऊन फ्री रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुझं शिक्षण, वय आणि तुला पाहिजे तो जिल्ह्यानुसार हवा तो स्थळ, हवे ती स्थळे निवड. आणि हो, तुला पाहिजे ते स्थळ मिळाले तरच आणि तरच तू यांची मेंबरशिप घे.
अरे पण मला मनासारखा मुलगा मिळेल ना मराठा लगीन सराईवर?
अगं हो, गेल्या दहा वर्षात त्यांनी हजारो लग्न जमवली आहेत. आणि हो, एकच मिनिट हा. हे बघ त्यांचं सक्सेस स्टोरी पेज, ज्यावर तुला सगळ्या लग्नांचे फोटो बघायला मिळतील. हे बघ, हवाला किती छान आहे.
अरे वा, मग मी आत्ताच W W W dot Maratha Lagin Sarai dot com वर माझं नाव रजिस्टर करते.
त्यांचं ऍप्लिकेशन सुद्धा डाउनलोड कर. शहाण्णव कुळी मराठा वधूवरांची एकमेव पसंती मराठा लगीन सराई.
शहाण्णव कुळी मराठा वधूवरांची एकमेव पसंती मराठा लगीन सराई.
मनासारखा सोबती,
मनासारखे सून जावई. आत्ताच भेट द्या आमची website Maratha Lagin Sarai dot com.
आत्ताच भेट द्या आमची website Maratha Lagin Sarai dot com.
स्थळे आवडली तरच मेंबरशिप घ्या. व्हॉट्सॲपवरही आपला बायोडेटा पाठवू शकता. विश्वासार्ह स्थळांसाठी सर्वांची पहिली पसंती सौ सुजाता कदम संचलित मराठा लगीन सराई वधूवर सूचक केंद्र, मुख्य ऑफिस, कळवा वेस्ट, ठाणे. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव ब्याण्णव सत्याऐंशी ऐंशी आणि अठ्ठ्याण्णव एकवीस सदुसष्ट पंचावन्न सदुसष्ट. Website W W W dot Maratha Lagin Sarai dot com. शहाण्णव कोळी मराठा वधूवरांची एकमेव पसंती मराठा लगीन सराई.